बऱ्यापैकी मोठं रे.
इथं बघा तोंड.
अजगर आहे तो.
अजगर.
घनच, एवढे मोठे घनच असतात.
हा.
खंय खंय तरी माका
थंयसर थंयसर वर चल. खाली ठेव.
तेच खाल्ले नसतले.
एवढ्या ह्याच्यात नाही कळत.
तो उंदराच्या मागणंच गेलो, तो आत तिकडे गेलो ना, तो उंदराच्या मागणंच गेलो.
ह्याच्या तोंडात 100 ते 120 दात असतात.
अरे बाबा.
हे दात एका अडकवण्यासाठी असतात आपल्या शिकारला. बघ नाही, बघ सरळ सरळ दात दिसतात. आतली कडा बघ आणि बाहेरची कडा आणि परत खालची कडा आणि बाजूची कडा, हे सगळे मिळून
ती ह्या असा तर ती जीप ह्या करूक ह्या असा.
हा, ती जीभ आहे त्याची. हा नाही, तो ॲग्रेसिव्ह आहे. नाकाच्या पुढे बघा एक छोटस असं ना बारीक असं काहीतरी होल टाईप बघा खाली, ते असतं पीट ऑर्गन्स. हे पीट ऑर्गन्स ते रात्रीच्या वेळी शिकार करूक मदत करते.
अच्छा.
थर्मल एनर्जी आहे ती, त्यांका थर्मल हीट दिसता सरळ सरळ रात्रीचं.
होय.
हा, थर्मल हीट त्यांका दिसतं डायरेक्ट त्याच्यातून, त्यांना ते शिकार करतात रात्रीचे.
हा.
हे आता
सोडा. काय बघतोय? दिसता तरी.
थांबा.